तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? Amol kayande YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज परत एक नवीन मंगलाष्टिका घेऊन आलेलो आहे आपण तुमच्यासाठी. आता कारण की लग्न सराई वगैरे सुरू झालेले आहे, तर जे आपले यूट्यूबवर व्ह्यूज वगैरे येत आहेत, बघतायत, त्यांच्यासाठी एक परत एक नवीन मंगलाष्टिका आहे मित्रांनो. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जे कोणी नवीन आपले व्हिडिओ बघत असतील, बघत असताल, त्यांनी पण एकदा व्हिडिओ पूर्ण बघा आपले आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याचं प्रयत्न करा मित्रांनो. हाच एक आपला उद्देश म्हणून तुमच्यापर्यंत आपला एक व्हिडिओ येतोय, तोच तुम्ही बघावे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. तर ती मंगलाष्टिका मी सुरू करत आहे. तर पद्धतशीर तुम्ही एकदा ऐकावे, नंतर तुम्ही सबस्क्राईब करा. ऐकल्यानंतर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, तोपर्यंत करू नका मित्रांनो. आणि कोणी स्किप करू नका व्हिडिओ. तर मी मंगलाष्टिका सुरू करत आहे. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, झाले शुभ मंगल मंगल विधान, अग्निदेव साक्षी लाभे वरदान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. असावी घरात तुमच्या रामायण गीता, मिळावे ज्ञान तुम्हा पठन करिता, आदर्श व्हावे जगता जय श्री राम सीता, सत्याकडे वाहो तुमची जीवन सरिता, पावन व्हावे संत समान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. बोल बोबडे हे ऐसे ठेवाच ध्यानी, आहे का खऱ्याची दुनिया शाहनत जावी, सौख्य भरे नांदा तुम्ही राजा आणि राणी, आळविता भगवंताशी मुखी गोड गाणी, अंतरी असावा देश अभिमान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. तर धन्यवाद मित्रांनो. आपली मंगलाष्टिका आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.